केंप चटणी, बटाट्याची भाजी आणि दाशी. तर व्हिडिओ शेवटपात्र नक्की पहा कशी बघ बनवलं ही रेसिपी. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. आज बनवणार आहोत मसाला डोसा. तर त्यासाठी बघा पहिले आपण चटणीची तयारी करूया. केंप चटणी म्हणजे लाल चटणी बनवूया. कन्नडीत ह्याला केंप चटणी म्हणतात. तर त्यासाठी बघा मी इथं बाडगी मिरची घेतल्या, नीट करून असं मस्त घेतलेली आहे मिरची. आणि चिच घेतल्या, चिचचं बी बी काढून घेतले, ताजी एकदम चीच आहे बघा. आता काय करूया, गरम पाणी ठेवलंय, मस्त असं गरम झालंय पाणी, गरम झालंय. आता एका वाटीत आपण मिरच्या टाकूया, त्यावर ओतूया गरम पाणी, म्हणजे चांगल्या मिरच्या भिजतील आपल्या. त्यातच टाकूया चीच, हे झाकून एक 5-10 मिनिटं ठेवूया, भिजतील चांगल्या मिरच्या म्हणून पाणी आहे. तर गॅसवर ठेवलंय बघा, पॅन ठेवलाय, त्यात थोडंसं तेल ओतूया, थोडंसं त्याच्यात टाकूया कांदा आणि लसूण, त्यांना भाजून घेऊया आपण. बघा छान असा कांदा भाजला या. गॅस करूया बंद. मिरच्या आपल्या छान भिजल्या त्या. आता काय करूया, ह्याच्यातल्या मिरच्या काढून मिक्सरमध्ये टाकूया. टाकूया ह्याच्यातच टाकूया आपण भाजून घेतलेला कांदा आणि लसूण. आता ह्याच्यात टाकूया बघा फुटाणे, अर्धी वाटी फुटाणे घेतले, अर्धी वाटी खोबरं आहे, ताजं खोबरं आता फोडले, नारळ आणि टाकूया मीठ, लावून घेऊया. आपली लाल चटणी बनवून रेडी आहे. आता ह्याला ठेवूया आपण साईड आणि बटाटा भाजी बनवून घेऊया. बटाटो भाजी बनवायला पॅन ठेवलाय बघा, चांगला गरम झालाय, त्याच्यात ओतूया तेल. चांगलं गरम झालंय आपलं. आता त्याच्यात टाकूया बारका चमचा मोहरी, आता जिरं 1 चमचा, आता त्याच्यात टाकूया हिंग थोडंसं, कढीपत्ता, लांबकुळा असा कांदा कापून घेतलाय, टाकूया हिरवी मिरची बारीक अशी कापून घेतल्या बघा. आता छान असं भाजून घेऊया आपण. ही भाजताय तोपर्यंत काय करूया, बटाटे शिजवून घेतले ते, त्याला असं बारीक कापून घेऊया. त्याच्यातच टाकूया बघा शेंगदाणा, भाजतील. आता बघा शिजवून घेतले छान बटाटो, साल काढून स्वच्छ धुवून घेतले.
असं कापून घेऊया बारीक बारीक. आपला कांदा मिरची छान भाजली. आता त्याच्यात टाकूया आपण मटर. ताजे मटर आहे ते, मटर नसलं तरी बी चालते तुमच्याकडं. आता मटरचा सीझन आहे म्हणताना मी टाकले ते. आणि एक टमाटो कापून घेतलाय, ते बी छान असं भाजून घेऊया. मस्त भाजले आपला टमाटो, मटर घातले होते ते. आता याच्यात टाकूया अर्धी चमचे हळद, धनिया पावडर. आता याला मिक्स करून घेऊया. मिक्स झाले. आता त्याच्यात आपण बटाटे सोडूया, टाकून घेऊया. ह्याच्यात टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ, वरण कोथिंबीर. भाजीला मिक्स करूया. मस्त अशी भाजी बनवून रेडी आहे आपली बटाट्याची भाजी. आता ह्याला ठेवूया आपण साईड आणि दाशी बनवून घेऊया. गॅसवर ठेवलाय बघा, पॅन ठेव, तवा ठेवलाय. दाशीचं पीठ घेतलंय बघा, तांदूळ आणि उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ भिजू घातली होती. टाकूया चवीप्रमाणे मीठ. आता थोडं थोडं करून पाणी ओतूया. बघूया आपणाला किती केवढं पाणी लागतंय. बघू शकताय पीठ एकदम घट्ट आहे. पीठ रेडी आहे. थोडंसं पाणी ओतलं मी, ज्यादा पातळ नको आहे आपणाला. बघू शकताय चांगला तापलाय. थोडंसं ओतूया तेल, थोडंसं त्याच्यावर टाकूया थोडंसं पाणी. त्याला पुसून घ्यायचं चांगलं. आता सोडूया आपण डोसा. असं गोल फिरवायचं. आता वरनं सोडूया तेल, साईडने बी सोडायचं बघा असं तेल. आता बघा लाल चटणी बनवून घेतलेली काय करूया, ह्याच्यावर ठेवून असे चौकट पसरून घेऊया. चौकट असं लावून घेतले. आता ह्याच्यावर काय करायचं, बटाट्याची भाजी ठेवायची एका साईडला. त्याच्यावर टाकायची थोडीशी कापलेली कोथिंबीर, टाकूया थोडीशी कांदा बारीक कापलेला, फोल्ड करून घेऊया.
म्हणून असं मस्त रेडी आहे, बघू शकताय तुम्ही. आता ह्याला साईडला काढून ठेवूया. काढून घेते. मस्त असा डोसा तयार आहे. किती छान झालाय बघा, किती क्रिस्पी झालाय बघा. नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. बघा किती छान दिसायला लागलाय मसाला आणि मस्त झालाय आणि क्रिस्पी बी झाल्या दाशी. नक्की करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.